जर तुम्हाला भूक लागत नसेल, खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन होत नसेल किंवा रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल, रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्यामुळे सतत वारंवार ताप येणं किंवा सतत सर्दी खोकला होणं अशी समस्या असेल किंवा आमवात, वातरक्त म्हणजे गाऊट अशी समस्या असेल, आमवातामुळे किंवा गाऊटमुळे वेदना आणि स्टिफनेस जाणवत असेल तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यासाठी आहे. आज आपण गुळवेल किंवा गुडूची किंवा अमृता या एका अशा औषधी वनस्पतीविषयी बघणार आहोत की ही अगदी नावाप्रमाणेच अमृत आहे, म्हणजे ही पृथ्वीवरील अमृतच आहे. गुळवेल ही अनेक आजारांवर उपयोगी आहे. आज आपण त्याची माहिती समजून घेणार आहोत. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आज आपण गुळवेल किंवा अमृता किंवा गुडूची याचे दहा महत्त्वपूर्ण औषधी उपयोग बघणार आहोत. पहिलं म्हणजे जर भूक व्यवस्थित लागत नसेल, अन्नपचन व्यवस्थित होत नसेल तर गुळवेल ही दीपन आणि पाचन करणारी आहे, म्हणजे ती व्यवस्थित भूक पण त्यामुळे लागतं आणि अन्नपचन देखील गुळवेलीमुळे व्यवस्थित होतं. गुळवेल सत्वाचा किंवा गुळवेल चूर्णाचा आपण यासाठी वापर करू शकतो. जर वारंवार जुलाब लागत असतील तर गुळवेल ही मलबंधनाचं देखील कार्य करते, त्यामुळे जर सतत वारंवार जुलाब लागत असतील तर गुळवेल चूर्ण किंवा गुळवेल सत्व यासाठी उपयोगी ठरतं. दुसरा याचा उपयोग सांगायचा झाला तर तो म्हणजे ज्यांना सतत तहान लागते, ज्यांना पाणी पिल्यावर देखील पाणी न पिल्यासारखं वाटतं, सारखं पाणी प्यावंसं वाटतं, अशा लोकांसाठी गुळवेल उपयोगी आहे. गुळवेल ही तृष्णाहर आहे. यासाठी गुळवेल सत्व किंवा गुळवेल चूर्ण याचा जर गोघृताबरोबर आपण वापर केला तर तृष्णाहर म्हणजे तहान लागण्याची सतत तहान लागण्याची समस्या यामुळे दूर होते. तसेच गुळवेल ही ज्वरहर देखील आहे, म्हणजे ज्यांना जीर्ण ज्वर आहे, ज्यांना विषम ज्वर आहे, रोगप्रतिकारक शक्तीमुळे ज्यांना सतत वारंवार वरचेवर ताप येतो, अशांसाठी गुळवेल हे एक उत्कृष्ट औषध आहे. आयुर्वेदामधील संशमनी वटी या गुळवेल कल्पाचा देखील या तापामध्ये खूप चांगला उपयोग होत असतो. तसेच गुळवेल सत्व आणि गुळवेल चूर्णाचा देखील तापामध्ये अनेक वैद्य उपयोग करत असतात. चौथा याचा उपयोग सांगायचा झाला तर आमवातामध्ये. आमवातामध्ये भयंकर सांध्यांमध्ये वेदना असते, स्टिफनेस असतो म्हणजे जडता असते. गुळवेल अधिक सुंठ चूर्ण म्हणजे गुळवेल प्लस सुंठ चूर्ण याचा जर आपण योग्य पद्धतीने वापर केला तर आमवातातील वेदना देखील कमी होतात, स्टिफनेस देखील कमी होतो. तसेच गुळवेल सत्वाचा देखील यामध्ये आपण वापर करू शकतो. तसेच ज्यांना रक्त कमी आहे म्हणजे पांडुरोग आहे, ॲनिमिया आहे, कावीळ आहे, अशा लोकांमध्ये देखील गुळवेल सत्व प्लस गोघृत याचा जर एकत्रित पद्धतीने वापर केला तर रक्तवाढ देखील वाढतं आणि काविळीमध्ये देखील याचा खूप चांगला उपयोग होतो. तसेच Dengue मध्ये प्लेटलेट्स कमी होतात, या प्लेटलेट वाढण्यासाठी देखील या गुळवेल सत्वाचा खूप चांगला उपयोग होतो. गुळवेल सत्व प्लस गोघृत याचा एकत्रित पद्धतीने वापर केला तर Dengue मधील प्लेटलेट वाढायची समस्या जी आहे किंवा त्यामध्ये प्लेटलेट जे कमी असतात ते देखील वाढायला मदत होते.
पुढचा याचा उपयोग म्हणजे गाऊट किंवा वातरक्त. गाऊटमध्ये देखील भयंकर वेदना असतात, सांध्यांना सूज असते, खास करून जे छोटे सांधे आहेत त्याच्यामध्ये वेदना आणि सूज जाणवत असते. गुळवेल ती सूज आणि वेदना हे दोन्ही देखील कमी करतं. मगाशी सांगितल्याप्रमाणे अमृता गुग्गुल हा गुळवेलीचा कल्प यामध्ये देखील उपयोगी होतो किंवा गुळवेल प्लस सुंठ चूर्ण हे कॉम्बिनेशन जर आपण सेवन केलं तरी देखील या वातरक्त किंवा गाऊटमध्ये याचा आपल्याला चांगला फायदा दिसून येतो. पुढचा याचा उपयोग सांगायचा झाला तर गुळवेल हे एक मधुमेहासाठी म्हणजे डायबिटीससाठी, प्रमेहासाठी एक उत्कृष्ट असं औषध आहे. मधुमेहामध्ये किंवा प्रमेहामध्ये आपल्याला कडू पदार्थ वापरायला सांगितलं जातं, पण मधुमेहामध्ये सुरुवातीची जी कफावस्था असते त्यामुळे क त्यामध्ये कडू पदार्थ खूप चांगलं काम करत असतात. पण जसा मधुमेह पुढे जातो तसं तो कफाकडनं पित्ताकडे आणि पित्ताकडनं वाताकडे म्हणजे असाध्यतेकडे जातो. या असाध्यतेकडे जाणाऱ्या मधुमेहामध्ये किंवा डायबिटीसमध्ये कडू पदार्थ वापरले तर त्यामध्ये वात वाढायची समस्या अधिक असते आणि त्यामुळे डायबिटीस कॉम्प्लिकेशन होण्याची समस्या देखील अधिक असते. पण गुळवेल हा त्याला अपवाद आहे. गुळवेल ही त्याच्या रसायन गुणामुळे, स्निग्ध गुणामुळे खूप चांगलं काम करते, मधुमेह देखील नियंत्रित करते आणि डायबिटीसचे जे कॉम्प्लिकेशन आहेत त्यामध्ये देखील त्याच्या रसायन गुणधर्मामुळे उत्कृष्ट प्रभाव दाखवत असते. त्यामुळे मधुमेहामधील एक उत्कृष्ट औषध म्हणून गुळवेल असं आपण म्हणू शकतो. पुढचा जर याचा उपयोग सांगायचा झाला तर गुळवेल ही रसायन आहे आणि शुक्र वृद्धिकर देखील आहे. म्हणजे ज्यांना शुक्र अल्पता आहे, शुक्र विकृतीमध्ये काही विकृती आहे, शुक्रदोष धातूमध्ये काही विकृती आहे, अशा लोकांसाठी गुळवेल हे एक उत्कृष्ट औषध आहे. गुळवेल सत्व गोघृताबरोबर जर वापर केला तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा दिसून येतो. तसंच गुळवेल ही रसधातूपासून शुक्रधातूपर्यंत म्हणजे रस, म रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र या सातही धातूंचं योग्य पद्धतीने पोषण करते. त्यामुळे गुळवेल ही एक रसायन कार्य देखील करते, शरीराला बल देते, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. त्यामुळे गुळवेल हे रसायन आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं देखील एक उत्कृष्ट औष औषध आहे. ज्यांना वारंवार सर्दी खोकला होतो तर गुळवेल काय करतं, गुळवेल हा शरीरातील अतिरिक्त क्लब कफ किंवा क्लेद शरीरात बाहेर काढायचं काम करते. त्यामुळे ज्यांना वारंवार सर्दी खोकला होत आहे अशा लोकांना गुळवेल सत्व आणि सुंठचूर्ण किंवा गुळवेल चूर्ण आणि सुंठचूर्ण किंवा गुळवेल सु चूर्ण आणि पिंपली चूर्ण याचा जर आपण सेवन केलं तर सर्दी खोकला देखील कमी होतो, रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. म्हणजे वारंवार जो रिकरन्स आहे सर्दी खोकला होण्याचा तो कमी होतो आणि अतिरिक्त शरीरातील कफ देखील बाहेर निघतो. एक दहावा याचा उपयोग सांगायचा झाला तर तो म्हणजे गुळवेल ही त्रिदोषशामक आहे. कशी बरं? आपल्या शरीरामध्ये तीन दोष आहेत, वात, पित्त आणि कफ. योग्य पद्धतीने युक्तीने जर याचा वापर केला तर गुळवेल ही त्रिदोषशामक आहे.
गुळवेल चूर्ण किंवा गुळवेल सत्व आणि गोघृत हे कॉम्बिनेशन वातदोष शमन करतं. गुळवेल चूर्ण किंवा गुळवेल सत्व आणि मिश्री हे पित्तदोष शमन करतं. तसेच गुळवेल सत्व किंवा गुळवेल चूर्ण आणि मध ह्याचं कॉम्बिनेशन कफदोष शमन करतं. म्हणजे वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोष शमन करण्याचं कार्य गुळवेल करत असते. अशा पद्धतीने ही त्रिदोष शामक अशी आहे. गुळवेल हे असं औषध आहे की हे एक औषध अनेक आजारांवर कार्यकारी आहे. पृथ्वीवरील अमृतच म्हणा ना, म्हणून तर त्याचं नाव अमृत आहे. योग्य पद्धतीने योग्य मार्गदर्शनाचा त्याचा वापर केला तर गुळवेलीसारखं औषध नाही. धन्यवाद.